वणी पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात अवैध मद्य विक्रीस आळा घालण्यासाठी वणी पोलीस ॲक्शन मोडवर आले आहे. वणी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांना याबाबत कडक धोरण अवलंबणे असून खेडोपाड्यात ज्या ठिकाणी स्थानिक महिलांच्या मद्य विक्रीबाबत तक्रारी आहे त्या ठिकाणी थेट गाडी टाकून माल जप्त करून कारवाई केली जात आहे. दिनांक 30 जून 2025 रोजी सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान कोल्हेर येथे वणी पोलिसांच्या पथकाने साहेबराव रामदास पिठे, वयवर्ष 48, यांच्या येथे धाड टाकली. अवैध मद्याच्या 180 मिलीच्या 48,000 रुपये किमतीच्या 60 बाटल्या हस्तगत करण्यात आल्या आहे. संबंधित पिठेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोल्हेर या ठिकाणी अवैध मद्य विक्री होत असल्याची माहिती वणी पोलिसांना मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांनी स्वतः पोलीस कर्मचाऱ्यांना घेऊन पिठे यांच्या घरी छापा मारून 60 मद्याच्या बाटल्या जप्त केल्या आहे. या अवैध मद्य विक्रेत्याने शक्कल लढून बाटल्या चक्क देवघरात मांडल्या लपिल्या होत्या. देवघरातील देव्हाऱ्याजवळ छुपा खड्डा करून लपिल्या होत्या. त्या घरात घुसून त्यातून अवैध मद्य हस्तगत केल्या. यावेळी काही स्थानिक महिला या ठिकाणी आल्या होत्या. अशा कारवाईमुळे या गावातील महिलांनी समाधान व्यक्त केले. अशा धडक कारवाई वारंवार करणे आवश्यक आहे. मागील काही वर्षांपासून अवैध मद्य विक्रीच्या प्रमाणात वाढ झाली असून याला आळा घालणे गरजेचे आहे. तसेच कायद्याचा वचक निर्माण होणे आवश्यक आहे. Lokshastra News साठी धनेश्वर जाधव, वणी.